तुमच्यावर यासाठी गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे.
धर्माचा वापर राजकारणासाठी होऊ नये. मी स्वतः वारकरी संप्रदायातून येतो. 2-2.5 हजार हरिभक्त परायण किंवा कीर्तनकार महाराजांनी या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या वाड्या वस्त्यांवर फिरून, गावागावामध्ये फिरून जे हरिणाम सप्ताह असतात, वेगवेगळे धार्मिक सोहळे असतात, त्याच्यातून भारतीय जनता पार्टीचा सरळ सरळ प्रचार केला. विधानसभेची निवडणूक नाही तर ही एखाद्या धार्मिक आखाड्याची निवडणूक आहे किंवा धार्मिक संस्थेची निवडणूक आहे एखाद्या, अशा प्रकारचं त्यांनी स्वरूप दिलं. अध्यात्मालाच एक बाजारू स्वरूप त्यांनी दिलेलं आहे. म्हणजे मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्या कीर्तनकार महाराजांचा सत्कार केला. तुमच्यामुळे हे भारतीय जनता पार्टीची सत्ता येऊ शकली महाराष्ट्रामध्ये विधानसभेत आणि तुमच्यामुळे मी मुख्यमंत्री झालो, अशा प्रकारचं त्यांनी थेट वक्तव्य केलं. अशा प्रकारे अध्यात्माचा वापर राजकारणासाठी करणं चुकीचं आहे.
नमस्कार, मी प्रियदर्शिनी तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते मॅक्स महाराष्ट्रमध्ये. मॅक्स महाराष्ट्रमध्ये आपण वेगवेगळे विषय आणि त्या अनुषंगानं वेगवेगळी लोक तुमच्यासाठी भेटीला घेऊन येतो. खरं तर आपला हा प्रयास असतो, आपला हा प्रयत्न असतो की लोकांना वेगवेगळ्या विषयावरचं ज्ञान कसं देता येईल, या सगळ्या संदर्भात ही सगळी लोक तुम्हाला भेटायला येतात आणि व्यासपीठ असतं Max Maharashtra. आज आपण व्यासपीठावर अशाच एका व्यक्तिमत्वाला बोलवलेलं आहे. हे व्यक्तिमत्व तुम्हाला युट्यूब चॅनल आणि अभिव्यक्ती चॅनल मधनं तुम्हाला भेटायला नक्कीच येत असतील, पण आज आपण त्यांना आपल्या प्लॅटफॉर्मवर निमंत्रित केलेलं आहे आणि विषयही तसा खासच आहे. तो विषय नक्की काय आहे ते त्यांच्याकडूनच जाणून घेऊया. स्वागत करूया अभिव्यक्तीचे संपादक सर, नमस्कार आणि स्वागत आहे तुमचं मॅक्स महाराष्ट्रमध्ये.
नमस्कार, thank you.
गेल्या काही काळामध्ये आपण सातत्यानं काही विषयांवर नेहमी चर्चा करतो आणि अगदीच आपल्या चॅनलच्या माध्यमातून असेल किंवा युट्यूबच्या माध्यमातून असेल आपण ते विषय पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. पण गेल्या काही दिवसांमध्ये तुमच्यावर यासाठी गुन्ह्याची नोंद करण्यात आलेली आहे. सर, नक्की हे प्रकरण काय आहे?
असं आहे की लोकसभा निवडणुकीपासूनच, म्हणजे त्याच्याही आधीपासून माझ्या युट्यूब चॅनलवरती अभिव्यक्तीवरती धर्माचा वापर राजकारणासाठी होऊ नये ही भूमिका मी सातत्याने मांडतोय. म्हणजे ठराविक एका धर्माबाबत नाही, सगळ्याच धर्मांबाबत. धर्म आणि राजकारण या वेगळ्या गोष्टी आहेत आणि धार्मिक लोकांनी राजकारणामध्ये हस्तक्षेप करू नये, राजकारणी लोकांनी धार्मिक लोकांचा वापर करून घेऊ नये निवडणुकीत, ही भूमिका मी सातत्याने मांडत आलेलो आहे. लोकांची श्रद्धा असते धार्मिक गुरूंवरती, संतांवरती, कीर्तनकारांवरती, हरिभक्तपरायण महाराजांवरती. त्यांनी अध्यात्माचं काम करावं, लोकांचं धार्मिक प्रबोधन करावं, त्यांची आध्यात्मिक पारमार्थिक उन्नती कशी होईल हे बघावं. त्याच्याऐवजी त्यांनी राजकीय पक्षांचा प्रचार करू नये, कोणत्याही धर्मगुरूंनी, कोणत्याही धर्मातल्या, अशी भूमिका मी घेऊनच असतो. परंतु या विधानसभा निवडणुकीमध्ये असं पाहण्यात आलं, मी स्वतः, म्हणजे पुढे कदाचित तुम्ही विचारलं तर मी ते सांगेल, पण मी स्वतः वारकरी संप्रदायातून येतो आणि महाराष्ट्रातल्या जवळजवळ 2-2.5 हजार हरिभक्त परायण किंवा कीर्तनकार महाराजांनी या विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्राच्या वाड्या वस्त्यांवर फिरून, गावागावामध्ये फिरून जे हरिणाम सप्ताह असतात, वेगवेगळे धार्मिक सोहळे असतात, त्याच्यातून भारतीय जनता पार्टीचा सरळ सरळ प्रचार केला की ही विधानसभेची निवडणूक नाही तर ही एखाद्या धार्मिक आखाड्याची निवडणूक आहे किंवा धार्मिक संस्थेची निवडणूक आहे एखाद्या, अशा प्रकारचं त्यांनी स्वरूप दिलं. आणि आपला धर्म, हिंदू धर्म प्रचंड धोक्यात आलेला आहे आणि तो धर्म जर वाचवायचा असेल आपल्याला तर मग हिंदुत्व रक्षक अशा पार्टीला आपल्याला मतदान केलं पाहिजे. काही लोकांनी तर भारतीय जनता पार्टीचं थेट नाव सुद्धा घेतलं आणि याच्या 40 ते 50 क्लिप माझ्याकडे आल्या, वेगवेगळ्या लोकांनी पाठवल्या की बघा हे काय चाललंय. त्यातल्या 3 ते 4 क्लिप प्रतिनिधिक स्वरूपामध्ये मी एका व्हिडिओमध्ये लावल्या सुद्धा की हे अशा पद्धतीने चुकीचं चाललेलं आहे. आणि याच्यानंतर म्हणजे विधानसभा निवडणुकीचा निकाल लागला वगैरे ते सगळं झालं आणि आळंदीला एक मोठा सोहळा झाला आता काही दिवसांपूर्वी आणि तिथे महाराष्ट्र शासनाच्या वतीने मुख्यमंत्री म्हणून देवेंद्र फडणवीस यांनी या सगळ्या कीर्तनकार महाराजांचा सत्कार केला, त्यांना त्यांचे आभार मानले जाहीर स्वरूपामध्ये आणि तुमच्यामुळे हे भारतीय जनता पार्टीची सत्ता येऊ शकली महाराष्ट्रामध्ये विधानसभेत आणि तुमच्यामुळे मी मुख्यमंत्री झालो अशा प्रकारचं त्यांनी थेट वक्तव्य केलं. आणि त्याच्यामुळे त्या क्लिपचा वापर करून मी तो एक व्हिडिओ बनवला आणि त्याच्यामधनं मी ही भूमिका मांडली माझी की हे फार चुकीचं झालेलं आहे, अशा प्रकारे अध्यात्माचा वापर राजकारणासाठी करणं चुकीचं आहे आणि त्याच्यात अधिक व्यवस्थित ती माहिती लोकांपर्यंत पोहोचावी, ते कसं चुकीचं आहे लोकांपर्यंत पोहोचावं म्हणून धर्माचे अतिशय व्यासंगी आणि अभ्यासक असलेले ज्येष्ठ आहेत शास्त्रीजी, दिनकर शास्त्री भुकेले म्हणून, त्यांचं अध्यात्माच्या क्षेत्रामध्ये खूप मोठं नाव आहे महाराष्ट्रात आणि उत्तरेत सुद्धा. तर त्यांची मी एक मुलाखत घेतली की या सगळ्याकडे तुम्ही कसं बघता आणि त्याच्यावर त्यांनी सुद्धा भाष्य केलं. ते याचा भारतीय जनता पार्टीच्या काही लोकांना राग आला, त्यांच्या IT सेलचे कोणीतरी पदाधिकारी आहेत प्रकाश खाडे म्हणून, त्यांनी त्या विरोधामध्ये ठाणे पोलीस आयुक्तालयाच्या अंडर येतं डायघर पोलीस स्टेशन मुंब्र्याच्या पुढे, तिथे त्यांनी माझ्या विरुद्ध तक्रार दाखल केली आणि नवीन जी न्यायिक संहिता आपली आलेली आहे त्याच्या अन्वये 299 कलम जे अजामीन पात्र आहे आमच्या श्रद्धा भावना दुखावल्याचं, ते पोलिसांनी ते म्हणजे तक्रार नोंदही करून घेतलेली आहे. ही माहिती अर्थात मला त्या प्रकाश खाडेंची.
पण सर, जे मुद्दे तुम्ही सांगता आहात की कुठल्याही पक्षाचा प्रचार हा कोणी करू नये अशा पद्धतीचा आपल्याकडे नाहीये, तर यात नंबर 1 तर आक्षेपार्ह किंवा भावना दुखवतील अशा कुठल्या गोष्टींचा तुम्ही उल्लेख केला, हा एक भाग. दुसरं, मुळात वारकरी पंथ असेल किंवा यांचा चुकीचा वापर झाला असं तुमचं म्हणणं आहे, तर कुठल्याही पक्षाचा कोणीही प्रचार करू शकतो, अशा वेळेला हे म्हणणं हे कितपत योग्य आहे, असे दोन प्रश्न माझे.
नाही, याच्यामध्ये प्रश्न असा आहे की तुम्ही हरिणाम सप्ताह असतील किंवा कीर्तनाचे प्रवचनाचे कार्यक्रम असतील, ते अध्यात्माच्या बॅनर खाली घेतले जातात. तुम्ही तिथे ते करत असताना कीर्तनाचा किंवा त्या प्रवचनाचा बराचसा वेळ नंतरचा सरळ सरळ तुम्ही राजकीय प्रचार करता. मग तुम्ही राजकीय सभेच्या व्यासपीठावरती जा आणि राजकारणाचा प्रचार करा, माझं त्याला काही आक्षेप असण्याचं कारण नव्हतं. परंतु तुम्ही ज्या बॅनर खाली करताय ते बॅनर तुम्ही अध्यात्माचे लावलेले आहेत आणि तिथून तुम्ही राजकीय प्रचार करता. याला दुसरं सुद्धा कंगोरा आहे, म्हणजे सर्वच अशा प्रकारच्या कीर्तनकार किंवा महाराजांना उद्देशून मी जो व्हिडिओ बनवलेला नव्हता. मागच्या काही काळापासून सातत्यानं याबाबत मी माझ्या व्हिडिओमधून भूमिका मांडत आलेलो आहे की ज्या तुकाराम महाराजांनी म्हणजे तुका म्हणे किंवा तुकाराम महाराजांचं नाव घेतल्याशिवाय यांची कीर्तन, प्रवचन किंवा कीर्तन सेवा पूर्ण होत नाही, त्या तुकाराम महाराजांनी अशा प्रकारे नामाचा व्यापार मांडणं, परमेश्वराच्या स्तुतीचा बाजार मांडणं, याच्यावरती परखड शब्दांमध्ये कोरडे ओढलेले आहेत. आणि महाराष्ट्रामध्ये आपण आता पाहतो की फार मोठ्या संख्येने 50-50 हजार, 1-1 लाखाच्या सुपाऱ्या काही कीर्तनकार घेतात. 25 ते 30 हजारापासून सुरू होतं ते लाख 1.5 लाखापर्यंत जातात आणि कथेचा मोठा कार्यक्रम असेल तर तो काही 4-4, 5-5 लाखापर्यंत जातो. अशा प्रकारे त्या संपूर्ण अध्यात्मालाच एक बाजार स्वरूप त्यांनी दिलेलं आहे. आणि म्हणून मी त्याच्यामध्ये अशा प्रकारे अध्यात्माचाही यांनी बाजार मांडलाय आणि राजकारणाची त्याच्याशी सांगड घालून लोकांना भ्रमित करण्याचं काम केलंय, अशा प्रकारचा आक्षेप मी फक्त नोंदवलेला आहे. आणि ते करताना मी तुकाराम महाराजांच्याच अभंगांमधल्या शब्दांचा वापर केला. मी माझ्या पदरचा काही त्यात शब्द वापरले नव्हते, तरी ती पोलीस तक्रार दाखल झालेली
अगदीच. पण मी जे म्हणतीये की व्यासपीठ जे आहे, तुमचं ऑब्जेक्शन जे आहे ते त्या व्यासपीठाला होतं, बरोबर आहे?
आहे. बरोबर
हा, आणि आता जो गुन्हा दाखल झालेला आहे तो मुळातच व्हिडिओ बद्दलचा आहे, बरोबर?
बरोबर.
मग या व्हिडिओमध्ये असं काय नोंदवलेलं आहे की ज्याच्या याच्यामुळे भावना ज्या आहेत त्या इतक्या मोठ्या प्रमाणावर दुखवल्या गेल्या की त्याचा अजामीनपात्र गुन्हा जो आहे त्याची नोंद घ्यावीशी असं पोलिसांना वाटलं?
नाही, त्यांना आरसा दाखवण्याचं काम केलेलं आहे. मी तुकाराम महाराजांचे अभंग त्या एपिसोडमध्ये वापरलेले आहेत. त्याच्यापूर्वीचे पण 2-3 एपिसोडमध्ये मी तेच केलं. मी माझ्या मनाचं काही बोललेलो नाही. आता सुद्धा माझ्याकडे म्हणजे जगद्गुरु संत तुकाराम महाराजांचे सगळेच वंशज काही त्यांनी तुकाराम महाराजांच्या विचारांना तिलांजली दिलेली नाही. हे सुद्धा तुकाराम महाराजांचे एक वंशज आहे, त्यांनी लिहिलेला हा पुस्तक आहे, त्यांनी लिहिलेलाच हा एक ग्रंथ आहे. आणि त्याच्यामध्ये त्यांनी अध्यात्माच्या बाबतीत तुकाराम महाराजांनी काय लिहिलेलं आहे हे गाथेमध्ये सुद्धा सगळे अभंग आहेत. नरस्तुती आणि कथेचा विकरा हे नको दातारा घडो देव असं तुकाराम महाराज स्वतः म्हटलेले आहेत.
आणि कीर्तनाचा विकरा मातेचे गमन, भाड खाई धन विटाळतो, हरिभक्ताची माता हे हरिगुण कीर्ती, इजवर पोट भरिती चांडाळते, खूप लिहिलेलं आहे. म्हणजे उभ्या बाजारात कथा हेतो नावडे पंढरीनाथा, अवघे पोटासाठी सोंग तेथे कैचा पांडुरंग. तुकाराम महाराजांनी अतिशय कठोर शब्दामध्ये म्हणजे त्यांनी असं म्हटलं की जिथे कीर्तन करावे तेथे अन्न न सेवावे, बुका लावू नये भाळा, माळ घालू नये गळा. म्हणजे इतकं त्यांनी अगदी स्पष्ट शब्दांमध्ये लिहिलेलं आहे की तिथला पैसे तर सोडाच, तुम्ही तिथलं म्हणजे एक अन्नाचा कण सुद्धा घेऊ नये जर तुम्ही नाव देवाची हे करता, तर स्तुती करता, गजर करता, तुम्ही तुमच्या चरितार्थ काहीतरी कष्टाचं काम करा, अन्य उद्योग व्यवसाय करा तुमचा कुटुंब संसार चालवण्यासाठी, आणि त्याच्यानंतरही तुमची आवड असेल तर मग हे कीर्तन प्रवचन देवाच्या स्तुतीचं वगैरे काम करा, असं तुकाराम महाराजांनी सांगितलं. तरीही मी म्हणतो की आजच्या काळाशी सुसंगत माझं असं म्हणणं होतं की तुम्ही प्रवास खर्च घ्या, आयोजक मंडळी जे काय तुम्हाला मानधन स्वखुशीने देतील ते तुम्ही स्वीकारा, परंतु हे जे काय चाललेलं आहे, नाही नाही, आम्हाला 50-50 हजार रुपये, काही कीर्तनकार तर जाहीरपणे सांगायला लागले हे आज माझं तिसरं कीर्तन आहे, सकाळपासूनच हे तिसरं आहे, आणि घरी जर असं जाड भरलेलं पॉकेट मी घेऊन गेलो नाही तर बायको घरात घेत नाही वगैरे असं सांगायला लागले. हा सगळा बाजार मांडलेला, हे सगळं मी सांगण्याचं काम केलं. ते दिनकर शास्त्री भुकेले जे आहेत ते व्यासंगी व्यक्तिमत्व आहे, त्यांनी या सगळ्याला आणखीन दुजोरा देतानाच अनेक उदाहरणं दिली की कशा पद्धतीने या सगळ्या आपल्या वारकरी संप्रदायाला भ्रमित करून अध्यात्माचा सगळा बाजार या सगळ्या कीर्तनकारांनी मांडलेला आहे. आणि हे सगळं करताना मी माझ्या बोलण्यामध्ये सातत सांगत होतो की असं सगळेच भ्रष्ट झालेले नाहीयेत, संख्येने कमी राहिलेत, पण अजूनही काही कीर्तनकार खरोखर संतांचे विचार पुढे नेत आहेत, आदर्श मार्गाने चाललेले आहेत आणि दिनकर शास्त्रींनी सुद्धा सांगितलेलं आहे. परंतु ते सगळं लक्षात न घेता गुन्हा दाखल केला. आता ते खरं म्हणजे याच्यामध्ये पोलिसांनी मला बोलवायला हवं होतं, विचारायला पाहिजे होतं तुमची काय भूमिका आहे वगैरे, ते काही केलेलं नाही आणि त्यांनी थेट गुन्हा नोंदवून घेतलेला आहे.
पण गुन्हा नोंद झाला हे तुम्हाला कळलं कसं?
त्या प्रकाश खाडे ज्यांनी तक्रार केलेली आहे भारतीय जनता पार्टीच्या, त्यांनी त्यांच्या फेसबुक वॉलवरती दुसऱ्या दिवशी टाकलं की अभिव्यक्तीचे रवींद्र पोखरकर हे एक पाखंडी व्यक्तिमत्व आहे आणि त्यांच्यावरती मी गुन्हा दाखल केलेला आहे, आणि त्यांनी त्या म्हणजे FIRच्या कॉप्या वगैरे त्या त्यांच्या पोस्टवरच लिहिल्या आणि मलाच टॅग केलं की मला त्यांनी टॅग केलेलं असल्यामुळे ती पोस्ट माझ्या पाहण्या निदर्शनात आली आणि त्याच्यामुळे मला हे सगळं समजलं.
पण पोलिसांकडनं कुठल्याही प्रकारची विचारणा तुम्हाला झाली नाही, याबद्दलची कल्पना तुम्हाला दिली गेली नाही किंवा तुम्हाला पोलीस स्टेशनमध्येही बोलवलं गेलं नाही?
अजून तरी नाही, या क्षणापर्यंत तरी नाही.
अगदीच. खरं तर कुठल्याही गोष्टीची चिकित्सा करायची असेल तर त्याची चांगले आणि वाईट अशा दोन्हीही बाजू एका वेळेला सांगायला लागतात.
धर्माची चिकित्सा करणं हे तसं पाहिलं तर वारकरी पंथासाठी नवीन नाहीये, पण असं असतानाही जर त्यावरती चिकित्सा करण्यासाठी गुन्हा दाखल करण्यात येत असेल तर धर्माची चिकित्सा करायची कशी, किंवा मुळातच वारकरी पंथाचं एकंदरीतच सरमिसळ किंवा वारकरी पंथालाच मुळात कुठल्या तरी बाजूने डागाळलं जाण्याचा हे प्रयत्न असू शकतो का?
बरोबर.
रवींद्र सर, तुम्हाला याबद्दल काय वाटतंय?
100%. याच्यात प्रियदर्शनी पहिला मुद्दा तर असा आहे की ही काय धर्मचिकित्सा नव्हती. एका आमच्या वारकरी संप्रदायामध्ये माझे स्वतःचे आई वडील माळकरी होते. माझे वडील आयुष्याच्या उत्तरार्धात आळंदी पंढरपूरची वारी कधी त्यांनी चुकवली नाही. मी स्वतः गेली 5 वर्ष सातत्यानं संविधान दिंडी, अंधश्रद्धा निर्मूलन समिती यांच्या मार्फतची वारीमध्ये दिंडी सहभागी होते, त्याच्यामध्ये मी स्वतः सहभागी असतो. त्याच्यामुळे मला बोलण्याचा किंवा काही चुकीचं दिसत असेल त्याच्यावरती भाष्य करण्याचा पूर्ण अधिकार आहे. आणि ही हिंदू धर्माची चिकित्सा वगैरे असं काही याच्यामध्ये प्रश्न नव्हता. वारकरी संप्रदायातील काही कीर्तनकार अशा प्रकारे चुकीचं वर्तन करतायत इतकाच आक्षेप नोंदवलेला होता आणि त्याचे दाखले सुद्धा त्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. त्याच्यामुळे याच्यावरनं काहीतरी आमच्या धार्मिक भावना दुखवल्या आणि श्रद्धा भावना दुखवल्या. मग ज्या भारतीय जनता पार्टीच्या पदाधिकाऱ्यांनी ही तक्रार नोंदवली आणि पोलिसांनी नोंदवून घेतली, विधानसभा निवडणुकीमध्ये आपण पाहिलं अगदी योगी आदित्यनाथांपासून फडणवीस साहेबांपर्यंत तर नितेश राणेपर्यंत भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी दुसऱ्या धर्मावरती टीका केली. खरं म्हणजे त्या कलमाच्या अंतर्गत तुम्ही दुसऱ्या धर्मावरती टीका करून, ते रामगिरी महाराजांनी सुद्धा वातावरण धार्मिक सलोखा बिघडवू नये वगैरे वगैरे, तर त्याला शिक्षेचं प्रावधान वगैरे आहे. मी ज्या पंथातून येतो त्या पंथातल्या काही महाराजांविषयी बोललो, ते नितेश राणे वगैरे त्यांनी तर किती भडकाऊ वक्तव्य केली, मशिदीत घुसून वगैरे किंवा अशा प्रकारची वक्तव्य केली. मी ते आता इथे बोलू सुद्धा इच्छित नाही. किंवा योगी आदित्यनाथ असतील किंवा भारतीय जनता पार्टीचे अगदी दिल्लीपासून तर राज्य पातळीपर्यंतचे सगळे नेते, बटेंगे तो कटेंगे आणि इतर सगळ्या त्यांनी गोष्टी केल्या आणि त्या बाबतीत बाकी कोणाच्या श्रद्धा भावना दुखावल्या नाही. खरं तर त्यांच्यावरती किती किती प्रकारचे गुन्हे दाखल व्हायला पाहिजे होते आणि किती कठोर कारवाई व्हायला पाहिजे होती. मी तर काय असभ्य शब्द तोंडातून काढला नाही. मी बाजारू हा शब्द वापरला, त्यांना वाईट वाटलं, तर ते भाडखाऊ बाजारू हे शब्द तुकाराम महाराजांनी वापरलेले आहेत. मी आता तुम्हाला ते वाचून सुद्धा दाखवले आणि ते गाथेमध्ये अभंग आहेत. त्याच्यामुळे हे गुन्हाच मुळात चुकीच्या पद्धतीने नोंदवून घेतला असं माझं मत आहे.
अगदी तुकारामांची गाथा खरं तर खूप फेमस होण्याचं, पॉप्युलर होण्याचं एक महत्वाचं कारण म्हणजे त्यात वापरलेले पडखरपणा जो आहे तो आपण सगळेच त्याचे दाखले जे आहेत, मला असं वाटतं भाषणांमध्येही आपण अनेकदा ते दाखले किंवा ते शब्द, ते वाक्य सातत्यानं वापरत असतो.
हो.
अनेक जण जे पब्लिक स्पीकर आहेत त्यांना या सगळ्याची नक्कीच कल्पना असू शकते.
हम्म.
पण आता रवींद्र सर, या सगळ्या सिनारिओमध्ये, या सगळ्या घटनेत एका बाजूला ते म्हणतात की आमचे भावना ज्या आहेत त्या दुखवल्या गेलेल्या आहेत, दुसऱ्या बाजूला तुम्ही म्हणतात की तुम्ही कुठल्याही प्रकारचं हेट स्पीच केलेलं नाही, पण गुन्हा तर दाखल झालेला आहे. आता या पुढची तुमची भूमिका नक्की काय आहे?
हम्म.
आता मी याच्याबाबत माझे जे एकतर याच्यामुळे महाराष्ट्रात बऱ्यापैकी गोंधळ झाला. सुधारणावादी विचारांच्या खूप लोकांनी मला स्वतःहून संपर्क केला. त्याच्यानंतर मी आणखीन एक व्हिडिओ बनवला की मी काही घाबरणार नाही अशा गोष्टींना, कारण हा आवाज दाबण्याचा प्रयत्न आहे, याच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा धार्मिक भावना दुखावण्याचा प्रयत्न नव्हता, काय नव्हता. एका संप्रदायातील काही चुकीचे कृत्य करणाऱ्या माणसांवरती आक्षेप नोंदवणं हे काही धर्मावरती काही आक्षेप घेतल्याची काही गोष्ट नव्हती. त्याच्यामुळे महाराष्ट्रातल्या सुधारणावादी विचारांच्या, पुरोगामी विचारांच्या खूप लोकांनी पाठिंबा दर्शवला आणि त्याच्यात विशेष म्हणजे वारकरी संप्रदाय जो आहे त्या वारकरी संप्रदायातल्या वेगवेगळ्या भागातल्या कीर्तनकारांनी, हरिभक्तपरायण महाराजांनी आणि सर्वसामान्य वारकऱ्यांनी सुद्धा प्रचंड प्रमाणात प्रतिसाद दिला. त्यांना ह्या सगळी भूमिका पटलेली आहे माझी, याचं ते द्योतक होतं. आणि त्याच्याच बरोबर महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या भागातले म्हणजे ॲडव्होकेट आसिम सरोदे असतील, आणखीन माझे बरेच मित्र आहेत, राजेंद्र गलांडे आहेत, पवन कुमार कड, असे वेगळे खूप आहेत. त्या सगळ्यांनी स्वतःहून संपर्क केला आणि ते बोलले आपण याबाबत पोलिसांनी तुम्हाला विचारणा केली, पोलिसांनी तुम्हाला बोलवलं तर आम्हाला संपर्क करा, हे प्रकरण कसं फेस करायचं ते आपण बघू, संपूर्ण कायदेशीर लढाई आपण लढू. आणि माझी सुद्धा हीच भूमिका आहे की ही केस लवकरात लवकर कोर्टात जावी आणि न्यायाधीशांसमोर या प्रकरणाची सुनावणी व्हावी. हे ज्या पद्धतीचं कलम पोलिसांनी जामीनपत्र माझ्यावरती लावलं त्याच्याबाबतचा खुलासा आणि मी जे व्हिडिओ सादर केले, माझी जी भूमिका होती ती कोर्टातच आता मांडू आणि काय तो सोक्षमोक्ष लावू, अशा प्रकारचं माझं आत्ताही मत आहे.
अगदी गेल्या काही काळापासून आपण बघतोय की मुळातच कुठल्याही प्रकारचं वक्तव्य करण्यासाठी किंवा एकंदरीतच अभिव्यक्तीला कुठेतरी काय म्हणताय गालबोट लावता येत आहे किंवा अभिव्यक्ती स्वातंत्र्यावरच मुळात घाला घालण्याचा हा प्रकार आहे असं तुम्हाला वाटतंय का?
निश्चितपणे ना, कारण मी जशी मगाशी नावं घेतली, आता पुन्हा त्यांची नावं घेऊ. त्या हेट स्पीच कशाला म्हणतात? भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी हेट स्पीच सगळी केली या देशामध्ये आणि राज्यामध्ये सुद्धा. म्हणजे आता माझ्यावरती बरेच जण आक्षेप घेतात की तुम्ही मुस्लिम आणि मुल्ला मुल्ला मौलवी ते फतवे काढतात, त्याच्यावरती का नाही बोलत? प्रश्न असा होतो की देशामध्ये परिस्थिती निर्माण केली कोणी? लोकसभा निवडणुकीत, विधानसभा निवडणुकीमध्ये मुस्लिमांना प्रचंड सुरक्षित वाटावं अशा प्रकारची वातावरण निर्मिती केली कोणी? हिंदूंनो तुमच्या बायकांना सांगा, तुमच्या बायकांच्या गळ्यातली मंगळसूत्र काढून मुसलमानांना वाटण्यात येतील, तुमच्या घराच्या किंवा तबेल्यामध्ये असलेल्या म्हशी काढून मुसलमानांना देण्यात येतील, किंवा मुसलमानांची म्हणजे अतिशय अवैज्ञानिक प्रकारे मुसलमानांची लोकसंख्या बघा किती वाढते, हा पुन्हा हा पाकिस्तान होऊन जाईल. म्हणजे वेगवेगळ्या प्रकारे मुस्लिमांविषयी गरळ ओकण्याचं काम केलं आणि मग पुन्हा ते जर कुठेतरी एकवटत असतील तर पुन्हा दुसऱ्या बाजूनी परत ती सुद्धा टीका करायची. म्हणजे त्यांनी करायचं तर काय करायचं? म्हणजे या लोक कशा प्रकारचं नेरेटिव्ह तयार करतात. एखाद्या दोन कुठे मुल्ला मौलवींनी महाविकास आघाडीच्या कुठल्या नेत्यांना पत्रक वगैरे दिलं, त्यांनी ते पत्रक स्वीकारलं, त्याच्यावरती कोणताही त्यांनी भाष्य केलेलं नाही. यांनी अख्ख्या महाराष्ट्रभर बघा यांनी मुसलमानांची बाजू घेतली आणि मला प्रश्न विचारतात याच्यावरती तुम्ही काय बोलत नाही का, मी त्यांना उत्तर दिलेलं आहे. मी सगळ्या बाबतीत कोणत्याही प्रकारे राजकारणात धर्माचा वापर होऊ नये ही भूमिका मांडतो आणि माझ्या विशेषतः माझ्या धर्मात, माझ्या संप्रदायात चुकीच्या गोष्टी घडत असतील तर त्याच्यावरती आक्षेप घेण्याचं मी काम करतो. आणि मुस्लिम समुदायामध्ये सुद्धा ज्यांना माहिती नाही, आता खूप सारे मित्र आहेत, म्हणजे आता पैगंबर शेख वगैरे हे तर सोशल मीडियामुळे सगळ्यांना माहिती आहेत, परंतु त्याही पलीकडे मुस्लिम समाजात सुद्धा सुधारणावादी विचारांचे अनेक तरुण तयार होत आहेत, अनेक मुली तयार होत आहेत आणि चांगलं काम तिथे सुद्धा चालू आहे. आज ना उद्या त्याचे चांगले म्हणजे चांगले परिणाम आपल्याला सगळ्यांनाच पाहायला मिळतील. अशा प्रकारे हेट स्पीचनी काही हे मिटणार नाहीये. तुम्ही 25-30 कोटी मुसलमानांची कत्तल करून टाकू शकत नाही किंवा त्यांना देशाच्या बाहेर काढू शकत नाही. अशा प्रकारे देश चालणार सुद्धा नाही.
खरंय, अगदी हेट स्पीच हा एक वेगळा विषय आहे आणि अभिव्यक्ती स्वातंत्र्य हा एक वेगळा विषय आहे. अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं नुकतंच उदाहरण जर आपण बघायचं झालं असेल तर इलाहाबादी यांचं एक प्रकरण ताजंच आहे, ज्याच्यामध्ये सगळ्यांनीच आक्षेप खरं तर नोंदवलेला आहेही आणि त्यांच्या वतीनं हे अशा पद्धतीचं स्पीच करायला नको होतं, हेही केलं.
हो,
पण अशा पद्धतीचे शोज एकंदरीत एका प्लॅटफॉर्मवर चालतात, त्याला खूप मोठे व्ह्युअर्स मिळतात, त्याला पाठिंबाही मिळताना आपल्याला दिसून येतो. आणि दुसऱ्या बाजूला त्याच इन्फ्लुएन्सरशी म्हणता येईल त्याशी एखाद्या राजकीय पक्षाचे लागेबंधे असणं हेही अतिशय मला असं वाटतं की खरं तर हे राजकीय पक्षांची जी आहे ती हार आहे असं म्हणायला हरकत नाही, की त्यांना त्यांचे काही मुद्दे मांडायला हे एखाद्या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सरकडे जावं लागतं किंवा त्यांच्या वतीनं ते मुद्दे ते मांडतात. त्याच्यामुळे हेही एका राजकीय पक्षाची हार असू शकते नक्कीच. पण रवींद्र सर, एका बाजूला आपण बघतोय की दुसऱ्या ठिकाणीही याच व्यासपीठावर अशाच पद्धतीनं काही विचार मांडणाऱ्यांच्या वतीने किंवा विचार मांडतानाच लगेच इतक्या ह्या भावना नाजूक का होतात?
अवघड आहे. म्हणजे आता या विकाराचं काय सोल्युशन करायचं मला कळत नाही. मी म्हणजे कालच एक केरळी माणूस आहे, सुनील नायर नावाचे, केरळवरनं इथे येऊन स्थायिक झाले, आपली मराठी भाषा शिकले, आत्मसात केली, मराठीमध्ये शिकले आणि छत्रपती शिवाजी महाराजांवरती त्यांचं प्रेम बसलं आणि इतकं प्रेम बसलं प्रचंड की त्यांनी महाराजांच्या शिवचरित्राचा फार अभ्यास केला, महाराजांच्या सगळ्या गडकिल्ल्यांवरती भ्रमंती करून आले आणि आता ते शिवचरित्रावरती बोलतात. एक केरळचा माणूस. मी त्यांची काल शिवजयंतीच्या निमित्तानं मुलाखत घेतली आणि त्याच्यामध्ये मी नरहर कुरुंदकर, कॅप्टन आनंद घोरपडे आणि एक आपले इतिहास संशोधक अशा तिघांचे कोट फक्त वाचून दाखवले. आणि प्रियदर्शिनी, तुलाही माहिती असेल की पूर्वीचे सगळे इतिहास संशोधक, इतिहासकार आदराने जरी असलं तरी शिवाजी असा उल्लेख एकेरी करायचे. अगदी प्रबोधनकारांपासून तर आता आपले गोविंद पानसरेंपर्यंत सगळ्यांनी तसं केलेलं आहे. त्याच्यावरती खाली किती जण शिवाजी महाराज म्हणा, अरे मी महाराजच म्हणतोय, परंतु मी जे वाचून दाखवतो त्यात शिवाजी आहे, त्यात मी का बदल करू? बघा तरी मी तुम्हाला म्हणतोय की मग अमुक अमुक माणसाचं हे वाचून दाखवतोय तुम्हाला, त्याचा तरी विचार करा.
कोट आहे, कोट आहे.
हे असं कोट आहे ना तो, त्यात बदल करण्याचा मला काय अधिकार? त्यांनी शिवाजी लिहिलं तर मी शिवाजीच वाचेन ना, परंतु हे सुद्धा समजून घेत नाहीत लोक आणि लगेच सुरू होऊन जातात शिवीगाळ करायला वगैरे. हे भावना दुखवण्याचं फार विचित्र प्रकरण झालेलं, सारासार विचार करत नाही. व्हॉट्सअप युनिव्हर्सिटी भारतीय जनता पार्टीची या त्या IT सेलकडनं जे काय प्रसारित मेसेज होतात त्याच्यावरती चालणारी ही पिढी आहे. आता पूर्वीसारखं हे लोकांकडे, आपल्याकडे जसं आहे स्वतःच्या पुस्तकांचा संग्रह आहे, सगळे संदर्भ ग्रंथ आपण आपल्याकडे आवर्जून जवळ बाळगतो, असं यांच्यापैकी कोणी करत नाही आणि मग त्याच्यामुळे हे सगळे प्रकार घडतात. यांना व्यवस्थित खऱ्या गोष्टी माहितीच नसतात, काय करणार त्याला?
अगदीच, म्हणजे थोडक्यात व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या या मेसेजच्या दुनियेमध्ये जवळजवळ भावना ज्या आहेत त्या अति नाजूक झालेल्या आहेत आणि त्यामुळे वेळोवेळी त्या दुखावल्या जात आहेत असं एकंदरीत बघायला मिळतं. असं जरी असलं तरी रवींद्र सर, अनेक महाराष्ट्रातल्या अनेक जणांचा तुम्हाला पाठिंबा मिळतोय.
हो हो,
एका अर्थानं ही चळवळ सुरू झाली आहे असं म्हणायलाही हरकत नाहीये, कारण अभिव्यक्ती स्वातंत्र्य जे आहे ते मला जे वाटतं ते मी बोललं पाहिजे, मत व्यक्त झालं पाहिजे, त्याचा इतरांना खरं तर त्रास होता कामा नये अशी एकंदरीत आहे. पण रवींद्र सरांच्या काही वक्तव्यामुळे कुणाचे तरी भावना दुखवलेल्या आहेत आणि त्यासाठी गुन्हा नोंद झालेला आहे. मुळात या गुन्ह्याची नोंद व्हायला हवी होती का? आणि आपण एकंदरीतच बघतोय की महाराष्ट्रात वेगवेगळ्या प्रकारचे गुन्हे होत असताना हा गुन्हा खरंच तितका महत्वाचा होता का की ज्याची नोंद करायला हवी? आणि जर तो झाला तर यापुढे नक्की काय पद्धतीची कारवाई केवळ रवींद्र सरांवरच नाही तर इतरांवरही व्हायला हवी असं तुम्हाला वाटतं? हे मी प्रेक्षकांना आवर्जून विचारते. याचं कारण असं आहे की कुठल्याही गोष्टीची सुव्यवस्था जी आहे ती राखणं हे आपलंही काम असतं, त्यामुळे आपलं म्हणणं मांडायला तुम्ही विसरू नका. रवींद्र सर, तुम्ही इथे आलात आणि तुमची बाजू जी आहे ती मांडण्याचा प्रयत्न केला. आपण बघूया पुढच्या काही महिन्यांमध्ये या घटनांमध्ये नक्की काय बदल होत आहेत. आणखीन कुणी इन्फ्लुएन्सर केवळ आपली मतं व्यक्त करतायत म्हणून त्यांच्यावरही कदाचित गुन्हा दाखल होऊ शकतो आणि तसं होणार असेल तर ते रोखण्याचं काम किंवा त्याला बढावा देण्याचं काम हे नक्की कुणाचं आहे हे तुम्ही आम्ही आपण विचार करण्याची ही खरं तर योग्य वेळ आहे असं म्हणायला हरकत नाही. Ravindra sir, thank you so much, तुम्ही Max Maharashtraवर आला आणि मुळात ह्या गुन्ह्याचा मूळ काय होतं हे सगळं समजावून सांगायला आम्हाला मदत केली. Thank you so much.
धन्यवाद.